हॅलो हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मुंबई सारख्या या महानगरीमध्ये, भांडूप नगरीमध्ये भारतीय जनता पार्टी कोकण विकास आघाडीच्या आयोजनाखाली आज या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या पूजेच्या निमित्ताने या कोकण विकास आघाडीचे महामंत्री आमचे मित्र सन्माननीय मिलिंद कोरगावकर यांच्या संकल्पनेतून आणि आमचे परममित्र सन्माननीय सतीश सावंत, वार्ड शाखा एकशे चौदाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे भाजपा कोकण आघाडी मुंबई उपाध्यक्षा आणि जिव्हाळा वृद्धाश्रमच्या संचालिका सन्माननीय श्रावणी मिलिंद पारकर या सर्वांच्या प्रयत्नातून या ठिकाणी भव्य दिव्य असं हे कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आणि या निमित्त आलेले सर्व भजन रसिक मायबाप, आता नुकतेच या ठिकाणी येऊन गेलेले या विभागाचे आमदार आमचे मित्र सन्माननीय अशोक पाटील साहेब, त्यांचंही मनपूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आम्हा दोन्ही बुवांच्या मध्यभागी बसलेले माझ्या अखिल मुंबई कोकण प्रासादिक भजन मंडळाचे संस्थापक सन्माननीय भजन सम्राट आमचे मित्र संजय गावडेबुवा हे सुद्धा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. अखिल मुंबई कोकण प्रासादिक भजन मंडळ अल्पावधीमध्ये त्यांनी उभं केलं आणि खरोखरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मंडळाचं नावलौकिक केलेलं आहे. सगळ्या भजनी बुवांना एक चांगल्या प्रकारची संधी या मंडळाच्या वतीने प्राप्त झालेली आहे. तरी मी सन्माननीय संजय गावडेबुवा यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो.
त्याचप्रमाणे या भांडूप नगरीमध्ये भजन करत असताना या नगरीचे भजन सम्राट कैलासवासी काशीरामजी परबबुवा यांच्या स्मृतीस वंदन करतो. त्याचप्रमाणे भजन सम्राट कैलासवासी दीपक चव्हाण बुवा यांच्याही स्मृतीला वंदन करून या ठिकाणी या विभागाचे भजन सम्राट भगवानजी लोकरे, त्याचप्रमाणे या या विभागाचे भजन सम्राट सुशीलजी गोटनकर, चंद्रकांती जाधव, त्याचप्रमाणे या भजन मंडळांना अनेक वेळ ज्यांनी आयोजन करून निमंत्रित केलं ते आमचे मित्र या ठिकाणी संतोष शेलटकर आलेले आहेत, त्यांचेही मनपूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या विभागातील भजन सम्राट सन्माननीय पांडुरंग सावंत आमचे मित्र, त्याचप्रमाणे सन्माननीय भजन सम्राट अजित केळजी, त्याचप्रमाणे मृदुंगमणी किरण चव्हाण आणि मृदुंगमणी सन्माननीय बंटी गोसावी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचे माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख धन्यवाद व्यक्त करतो. आजचा हा दिवस अत्यंत महत्वाचा आहे माझ्या महाराष्ट्रासाठी, माझ्या भारत देशासाठी. कारण महाराष्ट्र दिन म्हणून आज साजरा केला जातो, त्याचप्रमाणे कामगार दिन म्हणून साजरा केला जातो आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना आजच्या दिनी झाली. हा त्रिहरी संगम आज आहे. खरोखर आजचा दिवस अतिशय भाग्याचा आपल्या मराठी माणसासाठी आहे आणि म्हणून अशा पवित्र दिनी भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी कोकण विकास आघाडीने हे भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी माझ्या श्री दत्तगुरु प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने या आयोजकांचे सर्व जे पदाधिकारी आहेत त्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या भजनी क्षेत्रामध्ये उपस्थित भजन रसिक मायबाप आहेत, त्यांच्यामध्ये कोण भजनी व अन्य उपस्थित असतील, त्याचप्रमाणे मृदुंगमणी कोण उपस्थित असतील, अन्य कलेचे कलाकार कोण उपस्थित असतील, तर त्या सर्वांना मी माझ्या मंडळाच्या वतीने या जागेवरून मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, तुमचा आशीर्वाद घेतो. आणि या ठिकाणी भांडूप नगरी म्हटली की पंढरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अनेक नामवंत भजनी बुवा या विभागामध्ये आहेत आणि अशा पवित्र भूमीमध्ये आज आम्हा दोन बुवांना म्हणजे मी स्वतः श्री प्रकाश पारकर, मुक्काम पोस्ट कासर्डे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, आणि आजचे माझे प्रतिस्पर्धी सन्माननीय बुवा संदेश कसबले, मुक्काम ते राहतात आणि त्यांचे मृदुंगमणी भजन मंडळी, माझे मृदुंगमणी भजन मंडळी सर्वांचे या ठिकाणी वेळेअभावी नावं न घेता आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी संपूर्ण विश्वाचं दैवत श्री गणेशाला वंदन करून आई जगदंबा महालक्ष्मी, आई जगदंबा एकविरा माता, आई जगदंबा जीवदानी, आई जगदंबा मंदमाऊली या सर्व दैवतांच्या चरणी नतमस्तक होऊन विद्येची देवता श्री गणपती गजानन सिद्धिविनायकाच्या चरणी नतमस्तक होऊन विद्येची देवता शारदा देवीच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचा राजदैवत निश्चयाचा महामेरू बहुत जनांची आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणाशी नतमस्तक होऊन छत्रपती संभाजीराजांच्या चरणाशी नतमस्तक होऊन रंगदेवतेला अभिवादन करतो. आणि आजच्या शुभ दिनी आमने सामने ट्वेंटी ट्वेंटी जंगी डबल बारीला सुरुवात करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.